माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur महानगरपालिकेच्या वतीने शनिवारी आज दैनिकात काही महानगरपालिकेची जागा विकसित करण्याचं निविदा प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये एका ठिकाणी बीफ मार्केट असा उल्लेख झालेला असल्यामुळं अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या व लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. या संदर्भात मी स्वतः महापालिका आयुक्तांशी फोनवरून संवाद साधलो आहे. त्यांनी याबाबतली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते नजर चुकीने बीफ असा उल्लेख झालेला आहे. त्या जागेला पूर्वी बीफ मार्केट असं संबोधलं जायचं, त्या अनुषंगाने त्या त्याचं टायपिंग त्या ठिकाणी बीफ मार्केट म्हणून झालेलं आहे. महानगरपालिकेच्या वतीने कुठल्याही प्रकारचं बीफचं मार्केट त्या ठिकाणी केलं जाणार नाही असं स्पष्ट आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिलेलं आहे व त्या संदर्भातलं शुद्धीपत्रक देखील महापालिका लवकरच काढेल असं महापालिका आयुक्तांनी आज सांगितलेलं आहे. राज्यात बीफवरती बंदी असताना अशा प्रकारच्या जाहिराती नजर चुकीने का होऊ नये, प्रसिद्ध होता कामा नये याची दक्षता देखील महापालिका प्रशासनाने घेतली पाहिजे. याबाबतची नाराजी आयुक्तांकडे व्यक्त केलेली आहे. त्यांनी निश्चितच संबंधितांना यापुढे अशा प्रकारची चूक होणार नाही याची सूचना देऊन दक्षता घेऊयात असं आश्वासित केलेलं आहे.
हा मेंबर रोल.
mahanagar palika की जानिब से solapur mahanagar palika की जगह पर कुछ प्रोजेक्ट बनने के लिए जाहिरात निकली थी. उसमें मुस्लिम पाचापेट के बीफ मार्केट का भी उसमें एस्टिमेट बनाया गया था कि वहां पर बीफ मार्केट और व्यापारी संकुलन बनाया जाएगा. तो उस पर हमारे लाड़के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस के दत्तक पुत्र आमदार देवेंद्र कोटे ने एक बयान दिया और शुद्धि पत्रक निकालने लगाया. देवेंद्र कोटे ने कहा कि महाराष्ट्र में बीफ बंदी है. ये देवेंद्र कोटे नीम हकीम खतरे की जान, इनको कुछ मालूमात ज्यादा है नहीं. ये कुछ भी सिर्फ धर्म रक्षक, हिंदू धर्म रक्षक का खिताब लेने के लिए, हिंदू मुसलमानों को आपस में लड़ाने के लिए कुछ भी बोलते हैं. इनको ज्यादा नॉलेज है नहीं. महाराष्ट्र में बीफ बंदी है नहीं. महाराष्ट्र में गौवंश हत्या पर बंदी है. बीफ में गाय, भैंस और बैल, इनके मांस को बीफ कहा जाता है. भैंस काटने को कोई पाबंदी नहीं है महाराष्ट्र में, भैंस का मांस खा सकते हैं लोग. तो कल उन्होंने शुद्धि पत्रक निकालने लगाया कि वहां पर मटन मार्केट, मटन मटन ये है ना, बकरी और भेड़ के मांस को मटन कहा जाता है. तो कौन सा मटन मार्केट है? मटन मार्केट गाय, बंदी है, गाय को काटना बंदी है और ये बंदी इसलिए है कि इनके जो ऊपर बीफ के कंपनियां हैं, इनको चलाने के लिए इनको माल कम पड़ रहा है, तो इनको माल कम पड़ने की वजह से ये देश भर में बीफ बंदी का कायदा लाकर, बीफ बंदी नहीं, मैं भी बार बार वही बोल रहा हूँ, बीफ बंदी नहीं है, गौवंश हत्या बंदी है. और हम हमारे हिंदू भाइयों का आदर करते हुए गौवंश हत्या इस पर पाबंदी लगनी ही चाहिए, लेकिन जिसको अलाउ किया गया है, जो कायदे से अलाउ है, भैंस का मांस हम खा सकते हैं, इसके लिए कोई पाबंदी नहीं है. मैं फिर वापस देवेंद्र कोटे को कहना चाहता हूं कि जब भी आप बाइट दो, हिंदू मुस्लिम करने की बजाय मालूमात लेकर बाइट दो.
ठहराव क्या है इसमें एक्चुअली?
ठराव वहां पर मुस्लिम पाचापेट बीफ मार्केट का ही है, उसका नाम ही बीफ मार्केट है. अब उसको बदलना भी होगा तो वापस ठराव करना पड़ेगा. वो समिति या नामांतरण समिति तो आयुक्त पास है, वो नामांतरण कर भी लेंगे, लेकिन बीफ पर बंदी नहीं है, गौवंश हत्या पर बंदी है. मैं बार बार यही बता रहा हूँ.
solapur महानगरपालिकेने बीफवर जे बीफचा प्रस्ताव आणला होता त्यावर आमदार देवेंद्र कोटे यांनी विरोध दर्शवला आणि तात्काळमध्ये ते रद्द करण्यात आला. त्यांचे पहिला मी अभि अभिनंदन व आभार मानतो की त्यांनी सर्व हिंदूंच्या भावनेची कदर केली. पण एक कुठला तरी एक दीडशहाना नगरसेवक एम आय एमचा धुळखात पडलेला, त्याला कुठेही किंमत नाही. काल त्याने आज त्यांनी परत त्याच्यावर प्रतिक्रिया दिली, अरे माणसा की solapur जिल्ह्यामध्ये कुठेही कत्तलखाना नाही आहे. म्हशी कापडाला सुद्धा एकच कत्तलखाना आणि तो माल सुद्धा बाहेर एक्सपोर्ट होतो. मग solapur मध्ये म्हशीचा कत्तलखाना आहे कुठं की जिथं म्हशीला कापता येतं आणि जिथं म्हशींना डॉक्टर सर्टिफिकेट देतात की इथं कत्तल करा म्हणून, कुठे सुद्धा नाही. जेवढे बी बीफ दुकान आहेत solapur आतले सगळे अवैधपणाने चालू राहतात. कोणत्याही डॉक्टर सर्टिफिकेट विना किंवा कुठल्याही वैद्य कत्तलखान्यामध्ये ते कापलं जात नाही. त्यासाठी हे बीफ अवैधच राहणार आणि आम्ही ते तू होऊच देणार नाही. solapur आत एक सुद्धा आम्ही बीफ दुकान चालू देणार नाही. राहिला तो तू शंभर वेळा म्हणला की मुस्लिम पाचापेठ, मुस्लिम पाचापेठ हे नाहीच आहे, ते हिंदू पाचापेठ आहे. मुळात तिथे हिंदूंची संख्या होती, आता तुम्ही कुठंतरी मुस्लिम संख्या म्हणून मुस्लिम पाचापेठ लावता, मग तुम्ही हिंदू मुस्लिम करत नाही का? मग कशाला तुला मुस्लिम पाचापेठ नाव पाहिजेत? या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दे मला. काय मुस्लिम पाचापेठ नाही आहे, ती हिंदू पाचापेठ आणि त्याचा सुद्धा आम्ही मांडणार आहे की तुम्ही हे मुस्लिम पाचापेठ शब्द वापरलाच कसं महापालिकेनं, एक लक्षात ठेव. आणि दुसरी गोष्ट, बीफचे दुकान आम्ही solapur आत कुठेही चालू देणार नाही, त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करून ते बंद पाडू. काय की कुठेही म्हशीला कापायला परवानगीच नाही आहे. कुठल्या आतापर्यंत दुकानदारांनी दाखवावं की त्यांनी अवैध कत्तलखान्यातनं म्हशी कापलेली प सर्टिफिकेट किंवा म्हशी कापलेला त्यांनी पावती आणून त्यांनी दुकान चालवावं लागलंय. सगळ्या वैधपणाने घरात त्यांचे कत्तलखाने चालू आहेत राजरोसप्रमाणे आणि ते कापून आणून ते म्हशीच्या नावाखाली गाई कापतात आणि तिथं बीफ चालू करतात. त्यासाठी आम्ही कडकडून विरोध करणार आणि एक सुद्धा बीफ दुकान आम्ही चालू देणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.